नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बीड जिल्ह्यातील परळी येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे मोठे नेते राजेश फट यांचा राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. त्याचवेळी राज्यसभा खासदार फौजिया खान आणि बीडचे खासदार बजरंग सोनवणे, सरचिटणीस आदित्यताई नलावडे, सरचिटणीस रवींद्र पवार यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना शरद पवार म्हणाले की, सत्ता ही लोक लोकांसाठी वापरायची असते. तुमच्या भागात सत्तेचा दुरुपयोग केला जातो, त्यावर जो कोणी आवाज उठवतो त्यांचा आवाज दाबला जातो. राजकारण हे समाजकारणाला स्थान देणारं असतं. येथील चित्र बदललंय. लोकसभा निवडणुकीआधी ते सुद्धा दिसले. देशातील पंतप्रधान सांगत होते की आम्ही चारशे पार निवडून येणार, पण त्यांचे किती खासदार निवडून आले? राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा जागा जिंकल्या तर त्यापैकी आठ जागा आपण जिंकल्या, असेही शरद पवार यांनी म्हणाले. आमच्या नावावर निवडून आले आणि मग भाजपमध्ये सत्ता स्थापन करून बसले, असेही शरद पवार यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.